नमस्कार मंडळी, बुक readers टॉक्स च्या पुढच्या भागामध्ये तुमचं स्वागत, मनापासून स्वागत आहे. या शो मध्ये आपण वाचकांना बोलवतो आणि त्यांच्याशी गप्पा मारतो, म्हणजे रादर वाचक त्यांच्या आवडत्या लेखकाबद्दल आपल्याशी गप्पा मारतात. तर यावेळेस आपल्याकडे पुन्हा आलेली आहे kirtiparchure, जी लेखक आहे, अनुवादक पण आहे आणि मराठी इंग्रजी या भाषांमध्ये ती काम करते. तर तिला भेटूया आणि बघूया आज ती कोणाबद्दल बोलतीये. Hi Kirti.
Hello.
Hi, welcome back.
Yes, it's good to be back.
<laughs> Thank you. <clears throat> मी खूपच आतुरतेने वाट बघत असते तुझी, कारण तू खूप वाचतेस आणि खूप छान बोलतेस. तर आज तू कोणता लेखक किंवा लेखिका निवडली आहेस?
Thank you so much.
<clears throat>
मला नव्याने गवसलेला लेखक असं मी म्हणेन. म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांना मराठी माणसांना कुतूहल आहे.
ओके.
पण गेल्या काही काळात जे मराठीत नवीन लेखक आले त्यातला मला सगळ्यात आवडलेला हा लेखक आहे आणि तो म्हणजे sachinkundalkar. आपण एरवी सिनेमांमधून त्यांचे सिनेमे आपल्याला जास्त माहिती आहेत, पण त्यांची पुस्तकं are out of this world.
हो. <laughs>
त्यांच्याबद्दल मी आज बोलणार आहे.
अरे वा.
Sachin कुंडलकरांनी कोबाल्ट ब्लू नावाचं पुस्तक लिहिलं. त्याची गंमत अशी मी एका ठिकाणी वाचली होती की 20-22 वर्षाचे असताना आणि दुसरं काहीतरी करायला नाही म्हणून त्यांनी एक पुस्तक, एक मोनोलॉग एक प्रकारचा लिहायला घेतला आणि त्याच्यातनं पुढे आकाराला ते हे पुस्तक कोबाल्ट ब्लू. मला सगळ्यात आधी त्याच्या मुखपृष्ठाविषयी बोलायचंय. काही नाहीये, फक्त एक छान निळ्या रंगाचा फटकारा आहे त्याच्यावरती, पण it is so captivating आणि it is so beautiful. तिथनंच मला असं वाटतं की हे पुस्तक तुम्हाला ओढून घ्यायला लागतं. बेसिकली ही गोष्ट आहे, म्हणजे हा एक मोनोलॉग आहे किंवा डायरी आहे असं आपण म्हणूया दोन भावंडांची. पुण्यात मध्यमवर्गीय मराठी घरात वाढलेल्या दोन भावंडांची ते डायरी आहे. डायरीतली काही पानं आहेत किंवा मोनोलॉग आहे आणि त्यांची नावं आहेत तनय आणि अनुजा, अशी ती भावंड आहेत. तर त्यांच्या घरामध्ये गच्चीवरती राहायला येणाऱ्या एका पेइंग गेस्ट बरोबर त्यांचं जे नातं आहे तर त्याच्याविषयी हे सगळं पुस्तक आहे, ही सगळी गोष्ट आहे. तो त्यांच्या खरं तर एक आयुष्यातला तुकडा आहे, खूप मोठा आहे. फक्त तुकडा जरी असला तो तरी तो खूप परिणामकारक, प्रचंड इम्पॅक्ट करणार आहे त्यांच्या आयुष्यावरती. आणि जेव्हा आपण पुस्तक वाचतो तेव्हा असं आपल्याला वाटतं की आपल्याही आयुष्यावरती ते तितकंच इम्पॅक्ट करून जातं आपल्या नकळत.
ओके.
कारण मला कादंबरी किंवा फिक्शन असं खूप, कादंबरी विशेषतः कथा विशेष आवडत नाहीत, पण हे पुस्तक म्हणजे
बर.
एकदा इतकं अवचित गवसलेलं आहे. मी ऐकलं होतं या पुस्तकाबद्दल आणि सहज मी ते खरेदी केलं आणि वाचायला घेतलं आणि मी ते अक्षरशः संपवूनच खाली ठेवलं. तर तीन गोष्टी त्याच्यामध्ये, तीन घटक खूप छान त्या तनय आणि अनुजाच्या बोलण्यातून मांडलेले आहेत. एक म्हणजे समाज, लैंगिकता आणि कुटुंब, या तीन घटकांभोवती पूर्ण सगळं हे पुस्तक होतं आणि त्या दोघांच्या त्या डायरीतून वाचायला मिळतं.
ओके. <clears throat> बरं. हं.
तनय हा जो आहे तो खूप शांत आहे, लाजरा आहे. त्याच्या वर्सेस अनुजा ही थोडी स्वच्छंदी आहे, अशी मोकळी ढाकळी बडबडणारी आहे.
बरं.
आणि त्या त्या दोघांचंही एकाच व्यक्तीवरती प्रेम बसतं.
ओके.
अशी ती गोष्ट आहे. तर समलैंगिकतेचा त्याच्यामध्ये एक अँगल आहे. पण त्यांच्याकडे जो घरात राहायला येणारा पुरुष पेंगस असतो, जो स्वतः एक चित्रकार असतो, तर त्याच्याही प्रेमात ही दोघं पडतात आणि त्याच्या दोघा भावंडांना एकमेकांना माहिती नसतं की आपलं भावंडही त्याच व्यक्तीवरती प्रेम करतंय.
हां. हं.
आणि हे त्यांच्या नजरेतनं हे ते हळूहळू सगळी गोष्ट उलगडत जाते. आणि इतकं अनअझ्युमिंग वेनी सगळं लिहिलेलं आहे ना, इतकं एंगेजिंग आहे. म्हणजे एक आपल्या ह्याच्यात एक ढोबळ मनाने ही गोष्ट किंवा अमुक गोष्ट, म्हणजे ही लिनियर पद्धत किंवा ही नॉन लिनियर पद्धत असं मे बी असं काहीतरी ग्राफने आपल्याला वाचायला मिळतं.
हं. <clears throat> हं.
पण हा जो सगळा कंटेंट कुंडलकरांनी लिहिलाय तो खूप अनअझ्युमिंग वे, म्हणजे अच्छा असं पण लिहिता येऊ शकतं का?
हां. हं.
म्हणजे मला खूपदा असं वाटतं की ही गोष्ट किंवा ही पुस्तक प्रत्येकाला आवडेलच असं नाही, माहिती नाही, प्रत्येकाची आपली आवड वेगळी वेगळी असते.
हं. बरोबर.
पण खूपदा असंही वाटतं की लिखाणाची शैली वाचण्यासाठी सुद्धा किंवा ती एन्जॉय करण्यासाठी हे पुस्तक वाचणं बनत आहे.
<clears throat> खरं आहे.
तर आणि सगळाच विषय म्हणजे मी म्हटलं तसं की समाज असू देत, कुटुंब असू देत, लैंगिकता असू देत, सगळे विषय त्यांनी इतक्या छान हँडल केलेले आहेत ना.
हं.
म्हणजे तनयला जेव्हा कळतं की आपली लैंगिकता इतरांपेक्षा वेगळी आहे, तर त्याची घालमेल म्हणा, त्याची समज म्हणा, त्याचं प्रेम म्हणा, हे सगळं खूप छान वेगळ्या म्हणजे असं अगदी तरल काव्यात्मक पद्धतीनं नाही अळलं.
हं. बरं.
ते जितकं रिअलिस्टिक आहे तितकंच ते पोएटिक आहे आणि तितकंच ते खूप सुंदर आहे.
अरे वाह! हां.
म्हणजे पुस्तक बोल्ड आहे, डेफिनेटली बोल्ड आहे, स्पष्ट आहे.
हं.
त्याच्यामुळे तो बोल्डपणा अंगावर येत नाही किंवा तो टोचत नाही आपल्याला.
हं.
म्हणजे सच्चेपणा वाटतो त्या बोल्डपणामध्ये. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते जास्त अपिलिंग आहे.
हं.
त्यामुळे कदाचित एखाद्या व्यक्तीला हा विषय आवडला नाही तरी ती व्यक्ती ते वाचू शकेल सहजपणे, ते याच कारणासाठी की ते बोल्ड आहे, धाडसी आहे, पण त्याच्यात सच्चेपणा आहे.
हं. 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 हं.
सो त्याच्यातलं आणि सगळ्यात जे आहे म्हणजे प्रेमभंग आहे, दुःख आहे, हार्टब्रेक आहे, कुटुंबातले वादविवाद भांडणं आहेत. पण त्यातलं जे प्रेमाचं स्वरूप त्यांनी मांडलंय, that is amazing.
हं.
खूप छान. म्हणजे आपण म्हणतो की प्रेमाची वेगळी व्याख्या मांडली वगैरे, हे खूप टिपिकल घासून गुळगुळीत झालेले शब्द आहेत, आता ते मिनिंगलेस वाटायला लागलेत.
<chuckles> हां.
पण मी म्हणेन की आपण एरवी वाचतो, लिहितो किंवा बघतो, जे टिपिकल रॉमकॉम सिनेमांमध्ये पण किंवा तशा कादंबऱ्यांमध्ये पण बघतो, ते छान असतं, डेफिनेटली सुंदर असतं ते.
<clears throat> हं.
पण त्याच्यापेक्षाही त्याचं एक वेगळं अनुवट रूप ह्याच्यामध्ये बघायला मिळतं, ते वाचायला मिळतं किंवा अनुभवायला मिळतं.
हो.
म्हणजे वाचल्यानंतर असं नक्कीच वाटू शकतं की अच्छा, म्हणजे दिस is also love, किंवा दिस इज, किंवा प्रेम हे असं पण व्यक्त केलं जाऊ शकतं, ते अशा स्वरूपाचं असू शकतं, अशा भावना देणारंही असू शकतं.
हं. हो. हं. हं. हं.
तर ते त्यामुळे हे पुस्तक मला असं वाटतं की माझ्यावरती खूप इम्पॅक्ट करून गेलं.
हं.
आणि आपण म्हणतो ना, म्हणजे पुलंनी त्यांच्या पुस्तकात म्हणले की वाचनाचा, खाण्याचा, स्थळ काळाचा, वातावरणाचाही संबंध असतो. तर तसंच आहे की मी हे पुस्तक सुदैवानं ना पावसाळ्यात वाचलं, भर पावसाळ्यात, पुन्हा पावसाळ्यात वाचलेलं हे पुस्तक आहे.
<chuckles> हं. हो. <clears throat>
आणि इट्स अजूनही ते वातावरण असलं की मला या पुस्तकाची आठवण येते आणि व्हाईस वर्सा, म्हणजे पुस्तक वाचताना सुद्धा मला पावसाचीच आठवण येते.
अरे वाह!
आणि मला आठवतं ते पुस्तक वाचल्यानंतर मी असे भारावलेले होते की वाव, आपण काहीतरी खूप काहीतरी वेगळं वाचलं, खूप दिवसांनी काहीतरी वेगळं वाचलं.
हो.
आपल्याला त्याच त्याच वाचनाची का तेच वाचन चांगल्या प्रकारचं वाचायची सवय असते.
हं.
म्हणजे जसं असतं की एखादा पदार्थ नेहमी आपण खातो, पावभाजी उदाहरणार्थ, पण एखाद्या वेळेस आपण खूप वेगळ्या चवीची खातो आणि मग ती छान असते.
बरोबर. <clears throat>
पण वेगळाच पदार्थ तुम्हाला ऑल टुगेदर खायला मिळणं हे तुमच्या मेंदूसाठी, तुमच्या मनासाठी हे खूप रिफ्रेशिंग असतं, तुमच्या बुद्धीसाठी पण ते रिफ्रेशिंग असतं.
हो. करेक्ट.
तर ते तसं माझ्यासाठी प्रचंड रिफ्रेशिंग होतं की अरे, मी काहीतरी छान अद्भुत काहीतरी वेगळं असामान्य वाचलं.
हं. <chuckles> हं.
तर आणि सगळ्यात अजून एक सुखद धक्का होता की मराठीत मला असं काहीतरी वाचायला मिळालं.
करेक्ट.
म्हणजे इंग्रजीमध्ये पण असं वाचतो, अशा कादंबऱ्या आहेत, असं ऐकलेलं आहे किंवा अनुवाद आहेत, पण मराठीत ते मिळणं आणि आता त्याचे इतर भाषांमध्ये अनुवाद होत आहेत, तर ही खूप छान गोष्ट आहे की ती इतकी कॅप्टिवेटिंग स्टोरी आहे की त्याच्यावरती सिनेमा पण आलेला आहे आणि त्याच्या इतर भाषांमध्ये त्याची भाषांतर होत आहेत.
हां. हं. बरं. हं. हं.
तर मला असं वाटतंय की खूप मस्ट रीड आहे जर एखाद्याला नवीन धाटणीचं रिफ्रेशिंग म्हटलं तसं तुमच्या बुद्धीला, इंटलेक्टला काहीतरी रिफ्रेश करणार असं जर वाचायचं असेल तर one should go for Cobalt Blue.
हं. हं.
त्यातली भाषा एक मी त्याच्यातलं वाचून दाखवते.
हं.
खरं तर खूप काही वाचण्यासारखं आहे त्याच्यामध्ये, छोटी छोटी वाक्य, कुठे अशी विद्वत्ता प्रचूर भाषा नाहीये, पण एक दोन वाक्य मी वाचून दाखवते.
हो, प्लीज. हं, हं. बरं. हो.
ह्या ज्या पेंगेचं आहे त्या पेंगेचं नाव पूर्ण पुस्तकात दिलेलं नाहीये. सेंट्रल कॅरेक्टरचं नाव पूर्ण पुस्तकात नसणं is itself a very innovative concept मला वाटतं.
करेक्ट.
तर त्याला अनुसरून तनयने लिहिलंय,
हं.
दहावीचा घसघशीत यशस्वी रिझल्ट घेऊन तू शाळेतल्या मित्रांच्या आणि त्यांच्या आई वडिलांच्या गर्दीतून अस्वस्थ होऊन सटकलास. अख्ख्या शाळेत फक्त तुझ्यासोबत रिझल्ट घ्यायला कुणीही आलं नव्हतं. तेव्हा तुला खूप रडू येत होतं आतल्या आत, पण गेल्या 6-7 महिन्यात चेपून गेलेलं तुझं मन ते सुद्धा तयार करायला झालेलं तयार नव्हतं, ते सुद्धा करायला रडायलाही मन तयार नव्हतं.
तुझ्या परिपूर्ण एकटेपणाची सुरुवात त्या दिवसामुळे झाली असं तू म्हणालास. परिपूर्ण एकटेपण ही टर्म मला फारच आवडली. तुझ्या हळूहळू लक्षात आलं की चित्र काढायला, वाचायला, मन लावून सिनेमा बघायला, नीट शांतपणे प्रत्येक घास चावून चावून जेवायला सोबतीची गरज लागतेच असं नाही. आणि तू तुझा आयुष्यभराचा एकटेपणा सोपा करून टाकलास. मला वाटतंय की एकटेपणा किंवा जे आपल्याकडे खूप हे सॅड ह्याच्यामध्येच कायम दाखवलं गेलेलं आहे, लोनलीनेस असं ज्याला म्हटलं गेलेलं आहे कायम, ना ना की सॉलिट्यूड किंवा तुमचं एकटं असणं, तर त्याला दुःखाच्या ह्याच्यातनंच कायम ग्लोरीफाय केलं गेलेलं आहे.
वाह! हां. हं. हो. हं. हं.
तर त्याचं परिपूर्ण एकटेपण म्हणजे एकटेपण हे परिपूर्ण असू शकतं.
हो.
एकटेपण हे not necessary दुःखी असायलाच पाहिजे ना, म्हणजे तुम्ही एकटेही खुश असू शकता.
हो. <chuckles>
तर आज आपण आता ही नरेटिव्ह बदलताना बघतोय, पण ते असं त्याला हे जे टर्म त्यांनी पण म्हटलंय की परिपूर्ण एकटेपण ही खूप छान कॉन्सेप्ट आहे.
हं. हं.
तर ती त्यांनी ह्याच्यात मांडलेली मला ते आवडली. खरं सांगू का ललिता मॅम, मला पुस्तक वाचल्यानंतर असं वाटलं की असं आपल्याकडे कायम होतं, प्रत्येक वाचकाला असं होतं की आपल्यातलं काहीतरी एक पोकळी निर्माण झाली एखादं पुस्तक वाचताना.
हां. हां. ओके.
मला असं वाटलं की हे पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्यातलं काहीतरी भरलं गेलं आणि ऍट the same time माझ्यातलं काहीतरी रितं झालं. आणि it's a very different feeling, it's a very different feeling for me.
oh! हो.
म्हणजे I still, म्हणजे अजूनही ते पुस्तक समोर आलं की मला ती फिलिंग जाणवते आणि I cannot पॉइंट आउट काय भरलं गेलं किंवा काय रितं झालं.
हं.
मला असं वाटतं कुठल्याच वाचकाला ते सांगणं शक्य नाहीये तशा प्रकारचा अनुभव.
हो.
पण yes, it makes me feel की काहीतरी मला मिळालं आणि स्टील काहीतरी रितं झालं की अरे ते पुस्तक हे वाचून झालं. सो मध्यंतरी मी एक इंटरनेटवरती कॉन्सेप्ट वाचली होती की जर तुम्हाला काहीतरी परत पहिल्यापासून वाचायला आवडलं, हा म्हणजे अनलर्न करून इमॅजिन करा तुम्ही विसरून गेलात की तुम्ही हे वाचलंय, असं नाही होत, 100% नाही विसरत ना, किती दिवसांनी जरी वाचलं तरी तुमच्या लक्षात असतंच ते.
हं, हं. हं, हं. हां. नाही. हां.
पण I would like to unread it and read it again <laughs> and I would like to enjoy that again.
हो. oh! <chuckles>
<laughs> So it is one of those book, it is one of those book.
Fantastic. <chuckles>
<laughs> तर तेच मी म्हणलं तसं की लिहिण्याची शैली आहेच सुंदर, बोल्ड विषय आहे.
<chuckles>
सो मध्यम वर्ग आणि म्हणजे हे कुंडलकरांच्या लिखाणाचं मला सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य वाटतं की मध्यम वर्ग आणि त्या चौकटीतल्या जगण्याला किंवा त्यांचे नियम, त्यांचे संस्कार ते सतत चॅलेंज करत राहतात.
ओके. हं. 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 हं.
मग त्यांची थॉट प्रोसेस ही कमालीची वाटते.
हो.
म्हणजे सोपं नाहीये ते.
हं.
हा, तुम्ही एक विशिष्ट नरेटिव्ह घेऊन तुम्हाला वाढवलं जातंय, हा मध्यम वर्ग, ही आपले संस्कार, हे आपल्या व्हॅल्यूज आणि सगळं ते आपल्या बाजूलाही तेच असतं.
हं. हं. हं.
त्याला परत छेद द्यायचं, आपल्याला ते पटत नाही हे मान्य करायचं आणि मग त्या प्रवाहाविरुद्ध पोहायचं.
हं. हो.
हे आणि ते आपल्याला, आपण हे वेगळे आहोत किंवा आपल्याला ते पटत नाहीये हे ओळखणं आणि ते जोपासणं, ते कायम ठेवणं, त्याला शरण न जाता, हे अजिबात सोपं नाहीये.
हो. हं.
आणि त्यांनी ते मला असं वाटतं त्यांच्या प्रत्येक पुस्तकातून केले.
नाही.
आणि On this thought I think we can go to his another book. माझ्यासाठी ते लेजेंडरी आहे आणि ते म्हणजे 1990.
हां. हां, हां.
मला असं वाटतं की मी हे बहुतेक पहिल्यांदा वाचलं आणि मग कोबाल्ट ब्लू वाचलं त्याच्यातूनच, असं मला वाटतंय.
ओह येस.
सो ते जे आहे की मी म्हटलं तसं की ते सतत छेद द्यायचा किंवा ते जोपासलं त्यांनी की मला ह्या नाही गोष्टी पटत, मला हे टिपिकल हे असं जगणं किंवा हे असे संस्कार आणि हे अशा प्रकारचं प्रेशर देत गेलाय.
हं. हं.
तर त्याच्याबद्दल सांगूयात का, बोलूयात का त्याच्याबद्दल आता?
हं. हो, नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
सो 1990 पुस्तकाबद्दल माझी अशी एक पहिली तर तक्रार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, पण असे प्रेमळ डायलॉग्स ऐकले असतात की तू मला आधी का नाही भेटलीस किंवा तू मला आधी का नाही भेटलास, तर मला असं वाटतं हे पुस्तक मला आधी का नाही भेटलं अशी माझी तक्रार आहे.
<chuckles> हो, हो. <laughs>
<laughs> आधी का नाही मिळालं? मला असं वाटतंय की एका कमिंग ऑफ the age जी प्रत्येकाची जी प्रोसेस चालू असते, तर त्याच्यात मला जर हे पुस्तक मिळालं असतं तर मी डेफिनेटली कदाचित एक वेगळी व्यक्ती असते. इतकं ते माझ्यासाठी इम्पॅक्टफुल होतं आणि मला असं आलं की अरे यार हे आधी का नाही मिळालं पुस्तक.
अरे वाह! हं.
<laughs> सो त्यांनी 90चं दशक, त्यातली त्यांची जडणघडण, त्यांचे अनुभव, त्यांनी जोपासलेलं कलेचं प्रेम, तर चांगले अनुभव, वाईट अनुभव, भटकंती, असे वेगवेगळे विषय आहेत.
हं.
पुस्तकांबद्दल आहेत, ते एकटे राहतात त्याच्याबद्दलचे विषय आहेत. वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी एक एक अशी प्रकरणं लिहिलेली आहेत.
बरं.
आणि मी म्हटलं तसं की प्रत्येक वेळेस ओ अच्छा असं, म्हणजे आपल्याला वाचताना सुद्धा लावून वाचावं लागतं.
हां.
असं नाही तुम्ही येता जाता नाही वाचू शकत.
हं.
You cannot just browse or go through the हे असं चालण्यासारखं नाही तुम्ही हे करू शकत हे पुस्तक.
हो. हं. हं, हं.
तर ते त्यांनी आहे. मग त्याच्यामध्ये त्यांनी एकट्या माणसाचं घर, म्हणजे आपल्या समाजात एक एकटा माणूस राहतो, त्याला किती घर मिळवणं किंवा घरात त्याला शांतपणे एकट्यानं राहता येणं हे किती अवघड असू शकतं किंवा पुरुषासाठी सुद्धा.
हां. हं. हं.
तर ते त्याच्यात त्यांनी इतकं छान लिहिलंय.
हो.
तर त्याच्यात थोडंसं वाचून मी दाखवते तुम्हाला.
हो. चालेल, चालेल.
तर त्यांना बऱ्याचशा सोसायटीमध्ये त्यांना कोणी घ्यायचं नाही, राहायला राहायला जागा मिळायची नाही, कारण की ते एकटे राहतात म्हणून.
हं. बरं. हं.
तर त्यांना एका बाईंनी त्यांना सांगितलं की नाही नाही, आम्हाला फक्त कुटुंबांना जागा द्यायची आहे. ते म्हणले पण अहो म्हणजे मी पण एका माणसाचं कुटुंबच आहे.
<chuckles> बरोबर.
नाही, म्हणजे <laughs> मला लग्नाची बायको हवी आहे, तुम्ही एका माणसाचं कुटुंब चालायचं नाही.
<chuckles> हो. हं. हं.
मग ते म्हणाले की तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला की अहो बाई, मला हे आधी का नाही सांगितलं, मी तुमच्याशी व्यवहारच केला नसता. तुमच्या सोसायटी इतक्या गोड आणि निष्पाप माणसांमध्ये मलाही नाही राहायचं. पण एक विचार करा, <laughs> एक अशी विचित्र अट घालताना ती अट आपण ज्याला घालत आहोत ती व्यक्ती कोण आहे, कशी आहे याचा विचार नको का करायला?
<chuckles> हं.
सगळीच अविवाहित माणसं सिगरेट फुंकत लुंग्यावर करून बाल्कनीत येऊन बायकांवर नजर ठेवणारी नसतात.
हं.
काही अविवाहित माणसं ही नेटकी, शांत, मुख्य म्हणजे कामात व्यग्र असतात, जसा की मी आहे.
हं. बरोबर.
मी घर घेतलं ते उन्हाळ्यात पापड वाळत घालायला नाही किंवा पत्त्याचा डाव मांडून अड्डा गोळा करायला नाही. मला खूप काम आहे, ते बाहेर जाऊन मी करतो आणि रात्री झोपायलाच घरी येतो.
<chuckles>
सो ते म्हणत की अजून लग्नाच्याच बायका घर नीट ठेवतात किंवा त्या शांतच असतात, नेटक्याच असतात.
असं नाही. हं.
आणि नाहीये म्हणजे कुठेतरी समाजाने काहीतरी बदललं पाहिजे त्या ह्याच्यातनं, की नाही म्हणजे अविवाहित पुरुष असला की तो वाईटच असेल आणि तो घर व्यवस्थित ठेवणार नाही, अस्वच्छता ठेवेल. तर प्रत्येक वेळी ती परत तेच आहे की तुम्ही नरेटिव्ह बदला असं ते सांगत राहतात. मग ते म्हणतात सुद्धा की हल्ली कुठलाही तरुण माणसाने जर घर भाड्यानं घेतलं तर त्या घरातली सगळी माणसं बाहेर असतात कामानिमित्त, फक्त झोपण्यापूर्वी घरी येतात, ते घरं व्यवस्थित ठेवतात.
करेक्ट. हं.
इनफॅक्ट कदाचित विवाहित फॅमिली एखादी कुटुंब ठेवणार नाही इतकं त्यांचं नेटकंपणा असू शकतो किंवा त्यांचा न्यूसन्स कमी असू शकतो.
बरोबर. हो. हो.
पण अगेन आपल्या ह्याच्यात अजून त्या गोष्टी नाही बदलत आहेत. तर असे त्यांचे अनुभव आहेत.
नाही. हं. हं.
आणि त्यांचा मध्यंतरी जो एक सिनेमा येऊन गेला गुलाबजाम, त्याच्यात त्यांच्या पण खाण्याची आवड किंवा त्याच्याबद्दलच्या त्यांच्या सेन्सिटिव्हिटीज आपण बघितल्या.
हो.
तर ते ह्याच्यात पण आहे की एकट्या माणसाचं स्वयंपाकघर किंवा स्वयंपाकघर, तर स्वयंपाकघरातलं त्यांनी खूप छान त्यांची वर्णनं लिहिलेली आहेत.
हं. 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 हं.
पुस्तकांचं वेड <clears throat> हे जे आहे ना, म्हणजे एखाद्या लेखकाला आणि अतिशय रसिक वाचकाला पुस्तकांविषयी वाचनाविषयी काय वाटतं हे वाचणं फार इंटरेस्टिंग आहे, खूप इंटरेस्टिंग आहे की अरे बाबा या ज्या माणसाचं लिखाण आपल्याला आवडतं तो काय कशा प्रकारचं वाचन करतो किंवा तो पुस्तकं निवडताना काय क्रायटेरिया लावतो हे जाणून घेणं माझ्यासाठी फार, म्हणजे ते प्रकरण आलं तर मला असं वाटलं की येस, म्हणजे मला हे एरवी कुठे मी त्यांच्याशी बोलून त्यांना विचारणार की अहो तुम्ही कुठली पुस्तकं वाचतात.
हं. ओके. हं. हं. बरोबर. हं. <chuckles> हो. <chuckles> बरोबर.
थँकफुली ते त्यांच्या सोशल मीडियावरती सध्या काय वाचत आहेत ह्याच्याविषयी पोस्ट टाकतात, तर आणि ती पुस्तकंही सगळे त्यांच्यासारखीच अनवट असतात.
बरोबर.
तर पुस्तकांचा वेड ह्याच्यात त्यांनी दोन छोटी वाक्य लिहिली, ती मी वाचून दाखवते, ती मला फार आवडली.
<chuckles> हं. हो, हो.
तर त्याच्यात त्यांनी म्हटलंय, आपल्या पाठीत आपला हात पोहोचू शकणार नाही तिथे एक काटा रुतलेला असतो.
हं.
लहानपणापासून तो प्रचंड खुपत असतो. तो काटा आपले आई वडील, मित्र कुणाकुणाला सापडलेला नसतो. तो काटा काढून देणारा लेखक आपला बनतो. मग तो लेखक प्रसिद्ध असो किंवा नसो.
बरं. हं.
मला असं झालं की गूजबम्प मोमेंट <laughs> की this is so true, this is so true, की आपल्याला त्याच्यामध्ये असं काहीतरी सापडतं जे एरवी आपल्याला कोणामध्ये नाही सापडू शकत.
<laughs> करेक्ट.
म्हणजे वाय पीपल रीड किंवा why people love to read किंवा आपल्याला एखादा स्पेसिफिक लेखक, स्पेसिफिक पुस्तक का आवडतं, तर मला असं वाटतं की ते फार छान त्यांनी लिहिलेलं आहे.
बरोबर. हं. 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 हं.
<laughs> वेगवेगळी प्रकरण त्यांनी काही जुने फोटोज पण शेअर केलेले आहेत त्याच्यामध्ये. मराठी साहित्यावरती पण त्यांनी खूप छान लिहिलेलं आहे. मी वाचून दाखवते.
हं, हं. हो, चालेल.
आणि ते त्यांनी त्याच्यामध्ये ना त्या आजूबाजूचं वातावरण आपल्यावर वाचनावरती कशा प्रकारचा परिणाम करत असतं ते त्यांनी फार छान लिहिलेलं आहे.
हां. हं.
ते म्हणतात,
हं.
म्हणजे पौगंडावस्थेत असतानाच एकंदरीत पुस्तकांनी आणि वाचनाच्या सवयीने माझी खूप सोबत केली. माझं मराठी वाचन वाढू लागलं. मी अशा सांस्कृतिक वातावरणात होतो जिथे तुम्ही काहीही केलं तर तुमच्यापेक्षा खूप जास्त केलेली माणसं सभोवताली असायची आणि ती तुम्हाला सारख्या सूचना देत असायची, नाही तर तुच्छ लेखत बसतात.
हं. हां.
अशी माणसं पुण्याच्या पाण्यात मोप पिकत.
हं. <chuckles>
त्यामुळे आपण <chuckles> पुशिरेगे वाचून काढले की ते म्हणायचे, अरे तू दुर्गा भागवतांचं लिखाण नाही वाचलंस, मग की मग आपण ते वाचायचं.
<chuckles>
ते वाचून झालं की ते म्हणायचं, हे काय इरावती कर्वे तुला माहिती नाही, मग अरे रे, मग आपण लगेच धावत जाऊन इरावतीबाईंची पुस्तकं आणायचे.
<chuckles>
सतत तुलनेचं आणि प्रदर्शनाचं वातावरण सभोवती असल्याने काय मजा विचारता. आमच्या गावात तुमची सोडमुंज होऊनच तुम्हाला बाहेर काढतात. मराठी साहित्याचा जो आखीव आणि ठराविक परीघ आहे, म्हणजे ज्या लेखकांच्या लिखाणाने मौजेचे किंवा अमुक काही प्रकाशनांचे स्टॉल भरलेले असतात, ते लेखक वाचण्यातच माझी अख्खी विशी गेली. तर त्याच्यामुळे त्यांनी खूप छान लिहिलंय. म्हणजे त्यांचं कसं त्याच्यातनं त्यांची ग्रोथ होत गेली वाचनाची, तर ते मला छान वाटलं, वेगळं वाटलं ते सुद्धा वाचणं.
हं, हं. हां. बरोबर आहे. म्हणजे वाचनाचा सुद्धा त्यांचा ग्राफ बघायला मिळतो त्याच्यात.
खरंय खरंय. त्याच्यात एक इस्तंबुल डायरी म्हणून पण आहे प्रकरण, ज्याच्यात त्यांनी अभिनेत्री सई ताम्हणकर त्याच्याबरोबर केलेली भटकंती आहे आणि ते पण खूप छान आहे.
हो. हं.
म्हणजे मला बरं वाटलं की इस्तंबूल सारखा वेगळा देश, म्हणजे साहजिकच होतं त्यांनी इस्तंबूल वगैरे निवडणं.
हं. हो.
<laughs> उगीचच टिपिकल त्यांनी काही अमेरिका इंग्लंड नाही लिहिलेलं, तर त्यांनी इस्तंबूल सारखं त्यांनी लिहिलेलं आहे.
<chuckles> हं. <chuckles> हं.
ह्यातलं एक सगळ्यात अजून एक प्रकरण मला खूप इम्पॉर्टंट वाटतं, म्हणजे सगळेच इम्पॉर्टंट आहे.
हं, हं.
मी म्हटलं तसं की जी व्यक्ती, it is a coming of age पुस्तक, जी व्यक्ती कमिंग ऑफ एज त्या वयात आहे किंवा वयात येण्याच्या ह्याच्यात आहे जो मुलगा किंवा मुलगी, त्यांनी तेव्हा ती वाचणं गरजेचं आहे.
हं. हां.
किंवा आपल्या तेव्हा गोंधळ असतो, आपल्याला एक टिपिकल माहिती असतं, आपल्या मनात एक वाटत असतं, हे वागणं म्हणजे योग्य असं आपल्याला सतत सांगितलेलं गेलं असतं, हे योग्य, नेहमी खरे बोलावे, नेहमी काय व्हॉटएव्हर.
हो. हं. हो, हो.
तर ती नरेटिव्ह आपल्याला खूप दिलेली असतात आणि तुम्हाला कधी कधी त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं वाचत असतं, वाटत असतं.
हं. हं. हं.
अशा वेळेस जर तुम्हाला काहीतरी दुसरी बाजू दाखवणार किंवा अरे हे तुम्ही त्याला चॅलेंज करू शकता हे दाखवणारं जेव्हा पुस्तक किंवा लेखक व्यक्ती एखादा भेटतो तेव्हा अर्थात आपला कॉन्फिडन्स वाढतो ते करण्याचा, असं माझं मत आहे.
हं. वाट हं.
त्यामुळे त्यांनी त्याच्यात पुणेरी संस्कृती, मराठी पण ह्याच्यात त्यांनी जितकं त्यांनी त्यातल्या चांगल्या गोष्टी दाखवल्या तितकं त्यांनी आव्हानं पण दिलेली आहेत त्या गोष्टींना.
हं. हं, हं, हं.
ह्याच्यात एक प्रकरण नावाचंच एक प्रकरण आहे, म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या रिलेशनशिप्स बद्दल लिहिलेलं आहे.
बरं. ओके.
त्याच्यात माझ्या मते हे खूप great, one of the great ह्याच्यातलं आहे. सगळीच अशी आहेत खरं तर, हे छान आहे ते छान आहे असं डावं करणं अवघड आहे.
हं. <chuckles>
तर त्यांनी पण मला ह्यातलं जे त्यांनी विश्लेषण केलंय नात्यांचं, म्हणजे आकर्षण आणि प्रेम,
हं.
ओके.
ह्यातनं तयार होणे नाती, ह्याचं त्यांनी खूप छान विश्लेषण केलंय, छान अनालिसिस केलंय.
बरं. ओके. हं.
मेन म्हणजे ते अर्थपूर्ण आहे. त्याच्यामध्ये परत भावनेचा फुलोरा नाहीये किंवा शब्दांचा फुलोरा त्याच्यामध्ये नाहीये, तर शाब्दिक खेळ नाहीये.
हं. हं. बरं.
तर त्यांनी मेंदून केलेलं लिखाण आहे ते.
हं.
It's हा, सो आपण म्हणतो ना मन आणि डोकं लॉजिकल आहे, कम्प्लिटली लॉजिकल.
okay. लॉजिकल.
मी तर तेच म्हणणार होते की कम्प्लिटली लॉजिकल आहे आणि ते खूप त्यांनी छान लिहिलेलं आहे.
हं, हं.
त्यांनी असं लिहिलंय, आकर्षण ही गोष्ट अपरिमित आहे, ती थांबत नाही. तिला थांबवण्याचा प्रयत्न करणं हा मूर्खपणा आहे, कारण 16व्या 17व्या वर्षी सुरू झालेली प्रेमात पडण्याची आणि आकर्षित होण्याची प्रक्रिया अजून मला तरी थांबवता आलेली नाही.
हं. हं.
एक मन, एक शरीर, एक भावनिक ओलावा माणसाला पुरा पडणं शक्यच नाही.
हं.
निसर्गाचं असं काही म्हणणंच नाहीये. मग त्या सगळ्या उर्मीच्या विरुद्ध माणसाला कसं जाता येईल?
हं.
पुढचं फार छान त्यांनी लिहिलंय. ते म्हणतात की आयुष्याचा काही दीर्घ किंवा छोटा काळ एखादी व्यक्ती व्यापून टाकते.
हां.
तो संपूर्ण काळ हा त्या व्यक्तीच्या नावाचा आणि रंगाचा असतो.
हं.
हे किती छान आहे, म्हणजे ना एक व्यक्तीच्या रंगाचा तो कालावधी असतो आणि होतं असं ना, we have people in phases in our life.
ओह! <chuckles> हो, हो. Right.
तर तो काळ काही दिवसांचाच किंवा काही दशकांचा असू शकतो.
हं.
मग पण मग माणूस बदलतो, त्याला नवे अनुभव खुणावतात, त्याच्या बुद्धीची शरीराची भूक विस्तारते, त्याच्या आवडीनिवडी बदलतात आणि तो माणूस नव्या आयुष्यासाठी ऊर्जा शोधायला लागतो.
हं.
काही वेळा सोबती असूनही तो एकटा पडतो, ज्याची कारणं स्पष्ट करता येत नाहीत. आणि हे सगळं होण्यात आधीच्या व्यक्तीशी प्रतारणा अपेक्षित नसते. पण अनेक वेळा नात्यातली सरप्राईजेस संपलेली असतात.
हं.
अशा वेळी ज्याला आपण प्रकरण म्हणतो ती गोष्ट तयार होत असावी. सो मला असं वाटतं this is very logical.
हां.
सगळ्या पुस्तकातच त्यांनी लॉजिकल गोष्टी लिहिलेल्या आहेत. कुठेच त्यांनी टिपिकल किंवा तेच तेच त्यांनी लिहिलेलं नाहीये.
हं. हं. हं.
वेगवेगळ्या गोष्टी त्यांचे विचार वाचायला त्यांच्या मेंदूत शिरून असं वाटतं की आपण त्यांच्या मेंदूत शिरून विविध विषयांवरचे विचार वाचतोय.
<chuckles>
किंवा त्याच्यातलं अजून एक इंटरेस्टिंग हे म्हणजे जेव्हा त्यांनी या सगळ्या क्षेत्रात यायचं ठरवलं तर त्याच्या संदर्भात जे आहे की सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर यांच्यासोबत, या दिग्दर्शकांसोबत त्यांना काम करायची संधी मिळाली आणि मग तिथून त्यांच्या ग्रोथला जी सुरुवात झाली.
हं. बरं.
त्यांनी म्हटलं सुद्धा आहे की मी शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये एवढं शिक्षण घेतलं जे त्याच्यापेक्षा खूप जास्त आणि खूप ताजंतवानं शिक्षण मला त्यांच्यासोबत मिळालं.
हं.
सो परत तेच आहे की आपल्याकडे म्हणजे परत विचार करावा लागतो की अरे आपल्याकडे शाळेत आणि महाविद्यालयामध्ये नाहीये ना, मला जे रिफ्रेश करेल, मला जे चॅलेंज करेल ते नाहीच आहे.
बरोबर, हां. नाही. हं.
रट्टा मारणे संस्कृती अजूनही आपण किती म्हटलं तरी पुढे त्याच्यात संपलेली नाही आहे.
हं. <chuckles> नाहीच आहे.
तर मी तेच म्हणलं की त्यांच्यासारख्या अशा एवढ्या प्रखर जाणीव असणाऱ्या लेखकाचे हे सगळे विचार वाचायला फार मजा येते.
हं. आपल्या रुटीन विचारांना छेद देऊन, देऊन पुढे जातं लिखाण त्यांचं सगळं.
खरंय, खरंय. आणि तुम्हालाही त्याच्यात नाही, तुम्हालाही तुम्हाला पटत नसणाऱ्या गोष्टी चॅलेंज करायचं बळ देऊ शकतो असं मला वाटतं त्याच्यातनं.
अगदी बरोबर आहे. <chuckles>
<chuckles>
त्यांची नाटकं पण तू वाचली आहेस का?
नाही, नाटक नाही, ते नाही वाचलं.
फ्रीजमध्ये ठेवलेलं प्रेम, ते पण एक छान आहे.
पण त्यांचं मोनोक्रोम मी त्याचा एक भाग आलाय, तर ते वाचलं मी.
हं. हो. अच्छा.
आणि पुढचं हां, ते मला खूप आवडलं की नाही मला अजून सांगता येत नाही. मे बी पुढचा भाग वाचला की मला कळेल मला आवडतंय की नाही ते.
अच्छा. <chuckles>
<chuckles> आता ते मी पण होल्डवरती आहे.
ओके. <chuckles>
<laughs> त्या पुस्तकाच्या बाबतीत.
ओके. <laughs>
पण येस, ते त्यांच्या शैलीला साजेसं आहे.
हं.
Again nothing very obvious, unassuming आहे ते सुद्धा खूप.
हां. हं. हं.
आणि मी पण ते असं अगदी वेटिंगवरती होते, ते पुस्तक मिळत नव्हतं आणि अगदी ते मग नंतर खूप एक 8 दिवस वेट केल्यानंतर मला तुमचं पुस्तक आलंय असा फोन आला आणि मग मला इतका आनंद झाला.
<chuckles> मिळालंय.
म्हणजे कारण की आता काय होतं,
हं.
जे ऑडिओ व्हिज्युअल आपल्याकडे इतकं झालेलं आहे, OTTमुळे मुळात लिखाणाची वाचनाची वाट लागलेली आहे.
हो. <chuckles>
स्वस्थ वेळ मिळणारा असण्याला कमी झालं. त्याच्यामुळे खूप दिवसांनी असं कुठेतरी आता आवडीचं पुस्तकाची वाट बघणं आणि ते वाचून आधी हे करणं, तर ती मजा मी बऱ्याच दिवसांनी या लेखकाच्या निमित्ताने अनुभवली 2-3दा.
हो. ओके. तू म्हणालीस तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, की या सगळ्या ज्या मीडियाच्या जंजाळात जे खूप खेचून घेईल असंच आता वाचक वाचतील असं मला वाटतंय.
येस. हो, हो, हो. कारण की आपला अटेन्शन स्पॅन किती कमी झालाय.
खूप कमी झालाय.
आपल्याला एक सीरीज नाही आवडली तर दुसरी लगेच हातावरती असते आणि त्याच्यातले आणि परत चित्रच डोळ्यासमोर आहे ना आपल्याकडे, एवढे सगळे रंग आहेत आपल्या डोळ्यासमोर.
हं. हं.
त्याच्यानंतर काळा पांढरा कागद हातात समोर घ्यायचा आणि मग त्याच्यात लक्ष देऊन वाचायचं. टीव्ही बघताना आपण फोनही घेऊ शकतो, टीव्ही बघताना घरातल्यांशी बोलू शकतो. पुस्तकं तुम्हाला वाचताना तुम्हाला तसं नाही करता येत. त्यामुळे पूर्ण अटेन्शन देऊन करायची आपलीच सवय इतकी कमी झाली आहे.
हं.
मग अशा वेळेस असंच काहीतरी हवं की ते प्रचंड ग्रिपिंग हवं, तरच निभाव आहे <chuckles> असं मला वाटतं.
हं. आपल्याला खिळवून ठेवेल असंच पाहिजे. बरोबर. मजा आली कीर्ती.
येस.
तू खूप छान बोलतेस आज.
हो, सेम here. आवडत्या लेखकाबद्दल सांगतो कोणाला तरी it's very joyful.
आणि You are right. आज थांबूया आणि परत लेखकाबद्दल बोलायला नक्कीच भेटूया.
नक्की. अगदी नक्की. Cannot wait. <chuckles> Thank you.
<chuckles> Okay, great. Thank you. Bye bye.
Bye.